नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. नगर तालुक्यातील खंडाळा येथील ऊस बागायतदार व माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश कार्ले यांनी सध्या दुष्काळी स्थिती असल्यानं शेतकऱ्यांचे पशुधन जगविण्यासाठी 2.5 एकर ऊस मोफत दिला आहे. 2.5 एकरामधील उभा ऊस गावातील शेतकऱ्यांनी तोडून नेऊन जनावरांना चारा म्हणून द्यावा असं आवाहन देखील कार्ले यांनी केलंय. कार्ले हे पशुधन जगविण्यासाठी शासन दरबारी लढा देत आहेतच, परंतु शासनाची मदत मिळेल तेव्हा मिळेल, सध्या काय याचा विचार करून त्यांनी आपल्या 2.5 एकरातील उभा ऊस गावातील शेतकऱ्यांना दिला आहे. ग्रामीण भागात पिण्यासाठी पाणी नाही, जनावरांना चारा नाही, दुधाला कवडीमोल बाजार मिळतोय, पशुखाद्याच्या किमती भरमसाठ वाढल्या आहेत, यामुळे शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आला आहे. वडिलांनी नुसती भाषणे करू नको तर शेतकऱ्यांना मदतही कर असा सल्ला दिलाय. वडिलांचे शब्द प्रमाण मानत शेतातील 2.5 एकर ऊस देण्याचा निर्णय कार्ले यांनी घेतला आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.